यावेळेस राज ठाकरे यांचा आज गुढीपाडवा मेळावा हा दादरच्या शिवाजी पार्कवर होतोय आणि या ठिकाणीच राज ठाकरे यांचं शिवतीर्थ हे निवासस्थान आहे. तिथं राज ठाकरे यांनी गॅलरीतून आपल्या नातवाला घेऊन या ठिकाणी ते गॅलरीतून बाहेर आले. त्यांनी या सगळ्या तयारीचा आढावा घेतलेला आहे. किती मोठ्या संख्येनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते इथं जमलेत ते देखील त्यांनी पाहिलं. नातवासोबत त्यांनी जमलेल्या कार्यकर्त्यांना हात हलवून अभिवादन केलेलं आहे आणि ही दृश्य आपण बघतोय ही थेट दादरची आहेत. शिवाजी पार्क या राज ठाकरेंच्या मेळाव्याला आता मोठ्या संख्येनं गर्दी झालेली आहे आणि तिथे बाजूलाच असलेलं शिवतीर्थ हे राज ठाकरेंचं निवासस्थान, तिथं राज ठाकरे आपल्या नातवासोबत यावेळेस गॅलरीमध्ये. ही थेट दृश्य जी आपण पाहत आहात zee 24 तासवर. आज गुढीपाडवा मेळावा मनसेचा होतोय. मोठ्या संख्येनं राज्याच्या कानाकोपऱ्यातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते हे इथं पोहोचलेले आहेत राज ठाकरेंचे विचार ऐकण्यासाठी आणि त्याआधी राज ठाकरेंनी आपल्या नातवाला घेऊन शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानातूनच किती मोठ्या संख्येनं तयारीचा आढावा या ठिकाणी घेतला, किती मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमले आहेत किंवा कशा पद्धतीनं तयारी झाली त्याचा आढावा घेण्यासाठी ते बाहेर आले. त्यावेळेस आपल्या नातवाला घेऊन ते इथे आले आणि नातू कियान जो आहे राज ठाकरेंचा, अमित ठाकरेंचा सुपुत्र, यांना देखील या इथे जमलेल्या कार्यकर्त्यांना आपण बघतोय की कशा पद्धतीनं हात हलवून अभिवादन केलेलं आहे आणि राज ठाकरे त्याच्यासोबत आजोबा आणि नातवाचा हा गोड क्षण यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे कार्यकर्ते अनुभवतायत. आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामधून हा क्षण टिपण्यासाठी मनसेच्या कार्यकर्त्यांनी गर्दी केली. राज ठाकरे ज्यावेळेस बाहेर आले त्यावेळेस राज ठाकरेंना आवाज देखील हे कार्यकर्ते देत होते. कियान या त्यांच्या नातवाला देखील आवाज देण्याचा प्रयत्न हे कार्यकर्ते करत होते.